तू सरळ घरी जाता, बघून घेईन. थांब तू.
दादा, तुम्हाला एक विचारायचं होतं, विचारू का?
हा विचार की, त्यात काय?
बघा बरं का दादा, रागावसाल बिगावसाल मायावर.
अरे येड्या, मी का तुझ्यावर रागवणार? नाही रागवणार, चल विचार.
दादा, मला लग्न करायचंय.
काय लग्न? चांगली गोष्ट आहे की, कर मग.
एवढं सोपं आहे का?
हा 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 हा. काय तू घाबरतो रे?
हो दादा, पहिले टेन्शन मध्ये खरं खरं सांगा काय करू?
खरंच लग्न करायचं काय तुला?
अहो मी काय मजाक करतोय का? खरं खरं करायचंय.
हे बघ बाबा, थोडस अवघड जाईल, पण जशी भेटली तशी करून घे.
अहो दादा, मी तयार आहे ना मग, ते बघा तर तुम्ही सांगा ही पोरगी, मी लगेच हो बोलतो.
शाबास शाबास, असंच पाहिजे पोरग मग. चल बघतो मी.
ठीक आहे ठीक आहे, मग आपण भेटू नंतर ना.
अरे राग बी देऊ नको मला. पहिले सांग काय बात काय तुझी आणि काय मला बोलायचं ते पहिले विचार. कधीचा बघतोय, कारण देतोय.
हो दादा, मी कसे कार्य देतो तुम्हाला? अहो तुमच्याशी तर माझं काम राहणार आहे.
काय माझ्याशी? आणि माझ्याशी का तुझं काम?
अहो काका, तुम्ही जर हा बोलले नाही तर माझं लग्न होणार कसं?
ऐ, जे आहे ते सरळ बोल ना. काय घुमून फिरून बोलतोय? मला काही डोक्यातच चाललं नाही तू काय बोलतोय ते.
तेच तुम्हाला सांगतो काका, पण बघा रागवलं नाही पाहिजे माझ्यावर.
हे बघ, मी जो विचार करतो ना, खरं तेच जर झालं ना तर तुला मार खाशील हा.
हो काका, तुम्ही भीती नका दाखवणार राव. मी काम करेन, सगळं करेन, मी चांगला तर चांगला जॉब शोधेन माहिती का, पण ते माझं हे काम करून टाका.
आता सांगतो का मार खातो का निघून जातो? सांग काय करायचं?
काका कसं सांगू समजत नाही राव.
जाऊ दे बाबा, जातो मी. अरे किती घाबरतो रे तू.
काका हसू नका, मी जर तुम्हाला बोललो ना तर तुमची हसी कायमची निघून जाईल माहिती का.
ए, नेमकं बोलायचं काय तुला? मग हसी निघून जाईन, रागवू नका, नेमकं बात काय? का जाऊ मी?
काका, मला तुमची मुलगी आवडते.
अरे मग कर ना लग्न. काय बोलला? काय बोलला तू? परत बोल.
हो काका, रागवू नका ना.
तू काय बोलतो कळतंय का तुला? हा
हो काका, माफ करा, पण मला ती खरंच लय आवडते आणि मला तिच्यासोबत लग्न करायचंय. तुम्ही मला ती तुमची पोरगी देऊन टाका.
अरे तू तिच्या लायकीचा पण नाहीस माहिती का? पोरगी मागतोय माझी. निघ इथून.
तू आता तू आता ओळखीचा म्हणून सोडून देतो, पण बघ जर दुसरा कोणी असता ना कापून खाल्ला असता त्याला इथं मी.
हो काका, तुम्हाला माहिती का, माझ्यासारखा जीव कोण लावणार नाही तुमच्या पोरीला.
आणि मला तुझ्यासारखा पाहिजे पण नाही. नाही इथून. लग्न करायचं म्हणे.
काका, बघून घेईल मी तुम्हाला.
तू सरळ घरी जाता, बघून घेईन. थांब तू, तुझी सोयच बघतो मी आता.
तुम्ही बघा, नाही तुमच्या पोरीला पटवली तर काय राहिलं.
अरे मी कसं विसरलो, माझ्या मुलीचं लग्न झालंय. <laughs> हे मी पण किती पागल होणी उगाच याच्या नादी लागलो.
有人。
जाऊ दे, चला जाऊ जेवण वगैरे.